Pune L3 बार पार्टी प्रकरणात मोठी अपडेट आपण पाहणार आहोत. अंमली पदार्थांचं सेवन आणि विक्री केल्याप्रकरणी आरोपींच्या अडचणी आता वाढल्याचं दिसतंय. L3 बार पार्टी प्रकरणामध्ये एनडीपीएस कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंमली औषधी द्रव्य आणि मनप्रभावी औषधं आणि पदार्थ अधिनियम 1985 अन्वये आरोपींवर गुन्हा दाखल झालाय. तर आरोपी नितीन ठोंबरेंकडून पुणे पोलिसांनी केलं हरीश नामक अंमली पदार्थ जप्त केले. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, आपण पाहतोय तपासाची आणि चौकशीची व्याप्ती आता कशी वाढतीये?
पुणे पोलिसांकडून सतत या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भाने जी कारवाई केली जाते आहे, यामध्ये नितीन ठोंबरे नावाच्या आरोपीकडून हशीश नावाचं जे अंमली पदार्थ आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे. या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं अंमली पदार्थांचं सेवन आणि विक्री प्रकरणी जी आपण अपडेट पाहतो, यामध्ये अंमली औषधद्रव्य मनप्रभावी पदार्थ अधिनियम 1985च्या अन्वये आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा स्वतंत्र पद्धतीनं नवा गुन्हा दाखल करण्याची माहिती मिळते. Pune L3 बार प्रकरणातली मोठी अपडेट म्हणावी लागेल, कारण आतापर्यंत वेगवेगळे जे आरोपी या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात अटक केले गेले, जे गुन्हे दाखल झाले, त्यात ही नवी अपडेट आहे. यापूर्वी ज्या दोन तरुणांकडे तपास केला गेला होता त्यांकडे जे अंमली पदार्थ आढळलेलं होतं ते Mumbai तून आल्याची माहिती मिळते. या सगळ्या प्रकरणाची व्याप्ती कुठपर्यंत आहे, म्हणजे ड्रग पेडलर्स कोण आहेत हे पुणे पोलिसांना शोधावं लागणार आहे. Mumbai मधून जिथून हे ड्रग्ज या आरोपींनी पुण्यामध्ये पार्टीमध्ये वापरलं ते Mumbai त कोणी त्यांना विकलं, Mumbai त कोण नेमके असे पेडलर आहेत जे ड्रग्जची विक्री Mumbai मध्ये करतात, याचाही तपास पोलिसांना करावा लागणार आहे.
बरोबर आहे ज्ञानेश्वर, आता गुन्हे तर दाखल झालेले आहेत, मात्र काय कारवाई पुढे पोलीस करतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. अपडेट्स घेत राहू. ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.